सुप्रभात मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि आज जे आहे आज संडे आहे. तर जॉब नंतर जे काय संडेला सुट्टी राहते, तर संडेचा आजचा मॉर्निंगचा प्लॅन केलेला आहे. आत्ता वाजलेले आहे नऊ आणि आत्ता मी निघतो आहे. सागर आहे माझ्यासोबत, निघतो आत्ता जव्हारला. तर जव्हारला कोणत्या प्लेसवरती मी जाणार एक्झॅक्टली, तर मी जाणार आहे जव्हारचं जे पॅलेस आहे ते बघण्यासाठी. तर I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडेल. आणि जे काय आहे आजच मी संडे, तर आजच जो गोंडेश्वरचा आहे जो ब्लॉग तो मी आज एडिट करून पोस्ट करून टाकेल. आज पाच किंवा सहा वाजेपर्यंत तुम्हाला भेटेल किंवा उद्या मॉर्निंगला तुम्हाला मंडेला जो गोंडेश्वरचा ब्लॉग होता तुम्हाला भेटेल. आणि आत्ता नऊ वाजलेला आहे, तयारी बाकी, म्हणजे तयारी एक प्रकारे काही घ्यायची काही गरज नाही. बॅग राहील, कॅमेरा आणि स्वेटर असेल, कारण की तिकडून जर येता येता टाईम झाला, कारण इथूनच जाताना एटी फाय किलोमीटर्स आहे, तर दोन तास लागतील बाईक्सवरती जायला. आणि बघूया तर काय होतंय आत्ता. मग तर निघतो इथून, आता माझं झालेलं आहे आणि सगळं रेडी, तर चहा पितो आणि निघतो मग.
Tried to leave myself behind, looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Asked for truth, but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated.
हे जो मित्रांनो राईडची सुरुवात झालेली आहे. आता आम्ही त्र्यंबकच्या पुढे आलो आहे आणि इथूनच बॅक साईडला आंबोली आहे. तर माझ्यासोबत सागर आहे. बाईक इथेच लावली, आता जस्ट थांबलो म्हटलं इथूनच काय ब्लॉक तो स्टार्ट करू. आणि आता इथून जे आहे जव्हार एक्केचाळीस किलोमीटर आहे. I hope जो आवाज आहे रेकॉर्ड होत असेल, कारण की आता वारा पण खूप चालू आहे आणि त्यासाठी थांबलो मी. माझ्यासोबत सागर आहे. हा इतका अवघड आहे ना, मी काल रात्रीच प्लॅन झाला, मग काल रात्री मी स्टोरी टाकली होती आणि स्टोरी टाकल्यानंतर लोकांचा बराच रिप्लाय आला की नक्कीच तुझा तिथं भेट दे जव्हार पॅलेसला. आणि मी याला सांगितलं की मी अर्धा साडेआठला फोन केला याला मी आणि रेडी राहतो तोपर्यंत मी येऊन जाईल. आणि परत मी एकदा नऊ वाजता मी परत फोन केला कन्फर्म करण्यासाठी, तू रेडी का नाही, मी येतो लगेच. तर बाय डायरेक्ट झोपेलो होता, म्हणजे इतका अवघड कार्यकर्ता, इतका आळशी ना, म्हटलं जाऊ का काय डायरेक्ट एकटंच निघून. पण गेलो त्याकडे नंतर तिथं पण गेलो त्याच्या इथे, तिथं पण मला परत दहा एक मिनिट वेट करावं लागलं याच्यासाठी खास परत. आणि आता जे आहे कम्प्लीट आत्ता निघालेलो आहे, दहा वाजा दहा वाजता निघालो आणि साडेदहापर्यंत मी त्र्यंबकेश्वरला होतो.
तिकडून मग फक्त अर्धा तासातच पोहोचलो, कारण की डायरेक्टली हायवे, त्याच्यामुळे अडचण येत नाही. बाकी मधले काय असेल सिग्नल, त्यामुळे थोडा टाईम होऊन जातो. तर आता निघतो आता जव्हारचा प्रवास असाच आपला आणि <laughs> आनंद होतो यार. मी जव्हार गेलेलो आहे, पण एक जे आहे की jawhar palace माझं पाहायचं राहिलं होतं. आणि त्याचबरोबर तिथे एक वारली पेंटर म्हणून आहे जे खूप विख्यात आहे जव्हारमध्ये, त्यांची पण शक्य झाले तर त्यांची पण एखादी भेट घेऊ. आणि सागर आहे, कालच आमचा प्लॅन चालू होता की आम्ही जसं कामावरती सांगत होतो त्याला की कुठे ना कुठे आपण करू प्लॅन, पण नक्की कुठं कन्फर्म नाही. पण म्हटलं चला jawhar palace हा एक बेस्ट प्लेस. तर आत्ता इथून आपला मोटो ब्लॉग स्टार्ट होईल. पालघर इथून नव्वद आहे, मोखाडा सहा किलोमीटर, खोडाळा पंचवीस असं इथून आता जव्हार आलं आहे तेवीस एक किलोमीटर. म्हणजे एवढा काही डिस्टन्स वाटत नाही, दोन तासात पोहोचून जातं. हे रोड जर अजून बेटर असते ना तर मी दीड तासात तरी आरामसे कव्हर केला असतं. हा एक स्टॉप घेतला आहे मित्रांनो. आता किती साडे अकरा होत आले आणि काय इथून जवळच आहे, असेल वीस एक किलोमीटर अंतरावरती आहे आता जव्हार. बाकी मस्त आहे. <laughs> गेले दोन तीन दिवस झाले पाऊस मागे पडला तर त्याच्यामुळे ती गाडी गाडी तशीच चिखलाने भरलेली, वॉश पण नाही केली, पुसली सुद्धा नाही. म्हटलं त्या सगळे काय राईड बीड झाली का मस्त तिला एकदा असं वॉश करून टाकू क्लिअर कट. सागर तसं काय फोटो व्हिडिओ काढतोय काय माहित. सागरचा कार्यक्रम वाटतो.
नाही काय बरीच गर्दी आहे. अरे ट्रक गेली रे. कधी आत्ता गेली का? काल त्यातला वाचला का गेला? बरं आहे मग तर. आता कसा चालवत होता तो. नशीब त्याचा वाचला तो. चल साहेब. <laughs> हे बघा मित्रांनो, इथे आता जव्हार, गोरवाडी आणि इकडे वाफी जाते या रूटनी. वाफी, डहाणू, चरोटी, अजून सिलवास, खानवेल या रूटने इकडून जातं. आणि हा स्ट्रेट जो आहे जव्हार शहराकडे जातो, जव्हार सिटीकडे. तर मित्रांनो आत्ता जे आहे आत्ता जव्हारमध्ये पोहोचलेलो आहे आणि आज तर नाश्त्यासाठी थांबलो होतो इथे. आणि स्पेशल आता मागवलेलं आहे वडा रस्सा, सागर आहे इकडे. तोपर्यंत आता नाश्ता करतो आम्ही, जुळून जा तोपर्यंत. यायला काय अडचण नाही झाली, फक्त मधले जे ऑफरोड होते थोडेफार त्यामुळे, आणि बाकी जे आहे एकदम मक्खन रोड आहे. तर मित्रांनो जोरदार नाश्ता झाला आणि आता इथून जे आहे पॅलेस साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावरतीच आहे, म्हणजे दीड एक किलोमीटर अंतर आहेच. थोडं तिकडे जाण्यासाठी थोडा कच्चा रोड आहे पॅलेस, कारण की थोडा आउट साईडला आहे. आणि आताच नाश्ता केला इथून. आता इथूनच आहे बा, हा काजूची जी बाग आहे ना इथूनच रोड आहे. फोर व्हीलर आलो नसेल पण टू व्हीलर आहे, अर्ध्या रस्त्यापर्यंत जाऊ शकते, पूर्णपर्यंत नाही पुढे.
मित्रांनो, जव्हार हे शहर पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्याचे मुख्य ठिकाण आहे. ठाणे शहरापासून शंभर किलोमीटर अंतरावर हे थंड हवेचे ठिकाण आहे. याला ठाणे जिल्ह्याचे महाबळेश्वर असे सुद्धा म्हणतात. येथे जुना राजवाडा शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला. शिरपाळमाळ, सूर्यास्ताचे मनोहरी दृश्य पाहण्यास मिळणारे सनसेट पॉईंट आणि येथील आदिवासी संस्कृती जवळून पहा पाहण्यास मिळते. या ठिकाणाला सहाशे बत्तीस वर्षाचा ऐतिहासिक वारसाही लाभलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण नक्कीच भेट द्या या ऐतिहासिक स्थळाला. आता जस्ट आम्ही पॅलेसवरून फिरून आलो. तिथे एक जे आहे एक मला असं वाटलं की तिथं मुळात व्हिडिओ शूट आलो नाही मध्ये, त्यामुळे जेवढं असेल तेवढं मी फक्त केलेलं आहे. आणि आता बघूया आसपास जव्हारमध्ये काय भेटतं बघायला अजून आपल्याला. तिथे जर व्हिडिओ शूट आणि फोटोशूट असेल आला, कारण की इथं व्हिडिओ शूट आणि फोटोशूट आलो नाही आहे, त्यामुळे जास्त काही रेकॉर्ड नाही करता आलं किंवा काही ह्या गोष्टी. पण आता बघूया गावात असेल बहुतेक जुना राजवाडा आहे तो आपण बघूया, आसपास काही लोकेशन असेल अजून ते आपण बघूयात. एवढं आहे की यार मस्त प्लेस आहे, येताना मस्त वाटतं फिरताना. फर्स्ट टाईम तुम्ही याल तर नक्कीच व्हिजिट करा. हे जव्हारमध्ये पडतं. फुल गाणे बिणे चालू आहे इकडे गावात, लग्न आहे वाटतं ना.